तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी दाखवणार आहे आपल्याकडे यूट्यूबवरून जे कस्टमर आलं होतं तर त्यांचे ब्लाऊज कसे झालेले आहेत. तर हे ब्लाऊज शिवून तयार आहेत, त्यांचे दोन ब्लाऊज होते हे. तर चला मग एक एक करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. तर हे बघू शकता, फर्स्ट ब्लाऊज आहे जे की रेड कलरचा आहे. तर हे पहा आधी स्लीव्ज त्याची, ही स्लीव्ह जी आहे तर ती अशी आहे आणि बॅकनेक असं आहे. तर ह्या स्लीव्हचा आणि बॅकनेकचा दोन्हीचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि त्यानंतर हे असे लटकन्स येतात, तर बघू शकता किती सुंदर असे लटकन्स बनवलेले आहेत आपण याला. आणि हा बॅकनेक आहे, हा फ्रंट नेक आहे आणि ही जी आहे तर ही स्लीव्ज आहे. तर इथं स्लीव्जला बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते मी किती छान वर्क केलेलं आहे आणि हे किती छान दिसतंय. तर एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपलं वर्क करून भेटतं. तुम्ही इथं ब्लाऊजवरून तुम्हाला कळत असेल की वर्क वगैरे कसं झालेलं आहे. आणि बॅक पण बघू शकता तुम्ही, म्हणजे एकदम कुठं धागा वगैरे काहीही दिसत नाही आहे, एकदम असं फिनिशिंगमध्ये प्रॉपरली वर्क दिसतंय आपलं. हे पण मी तुम्हाला जवळून दाखवते स्लीव्ज पण. तर हे ब्लाऊज आपले त्यांचं आपल्याकडे वर्कला पण होतं आणि प्लस स्टिचिंगला पण होतं आणि हे लटकन पण आहेत त्याचे. तर इथं बघू शकता मी इथं खाली पण ही पायपिंग वगैरे करून भेटते तुम्हाला. त्यानंतर हे एके साईडला पण आपण इथं गळ्याला फ्रंट नेकला जे आहे तर ती पायपिंग वगैरे करून देत असते, म्हणजे एकदम छान लुक यावा यासाठी. तर ह्या ब्लाऊजची प्राईस जी आहे तर ती मी याची टोटल प्राईस आहे तर ती 1700 रुपये घेतली होती, म्हणजे 1200 रुपये याचे बनवायचे होते, प्लस 300 रुपये याच्यात शिलाई चार्ज एक्स्ट्रा ॲड झाला, स्टिचिंग चार्जेस, आणि प्लस 200 रुपये हे लटकनचे घेतलेले आहेत, कारण की हे लटकन पूर्ण हाताने बनवलेले आहेत. आणि ह्या लटकनचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. आणि हे स्लीव्ज आणि बॅकनेक कसा बनवला या दोन्हीचे पण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत. तर त्यामुळे तुम्ही जर आरीवर्क करत असाल आणि तुम्हाला जर हे बघायचं असेल हे कसं बनवायचं स्लीव्ज आणि बॅक, तर हे दोन्ही पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की स्लीव्ज कशी बनवली आहे, बॅकनेक कसा बनवलेला आहे आणि हे लटकन्स पण कसे बनवलेले आहेत याचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे लवकरात लवकर. त्यामुळे आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तर चला मग आता दुसरं ब्लाऊज दाखवते. आणि याची टोटल प्राईस जी आहे तर ती मी 1700 रुपये घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या एरियानुसार वगैरे प्राइजेस ठरवू शकता. कोणी म्हणेल तुम्ही खूप कमी घेतली, कोणी म्हणेल तुम्ही जास्त घेतली. तर तसं मला कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या एरियात राहता आणि तुमच्या तिकडे काय प्राईज चालू आहे. तर मी ahamadnagarमध्ये राहते आणि मी घरून काम करते, त्यामुळे मी हे चार्ज घेतलेले आहेत. तुमच्या तिकडं काय चालू आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघू शकता हा दुसरा ब्लाऊज आहे आणि याला पण आपण सेम वर्क केलेलं आहे असं. तर ह्या स्लीव्जला त्यांना पिकॉक बनवून हवा होता. तर हे बघू शकता तुम्ही, हा असा पिकॉक बनवलेला आहे आणि किती सुंदर पिकॉक बनवलेला आहे. आणि इथं स्लीव्जला पण आपण जसं बॅकला बनवलेलं, बॅकचा गळा जसा घेतलेला आहे तर सेम त्याच प्रकारे इथं स्लीव्जला डिझाईन बनवलेली आहे. जसं तुम्ही बॅकचा गळा घेता त्याचंच कॉम्बिनेशन इथं तुम्हाला स्लीव्जला द्यायचं असतं, जेणेकरून ब्लाऊजचं बॅक आणि स्लीव्ज वेगळं वेगळं दिसत नाही, सेम टू सेम दिसते यासाठी. तर हा बघू शकता पिकॉक जो आहे तर तो किती सुंदर झालेला आहे. आणि त्यानंतर ह्या स्लीव्जचा पण दाखवते मी तुम्हाला. तर तुम्ही ज्यावेळेस पिकॉक वगैरे बनवता त्यावेळेस तुम्हाला काही काळजी घ्यायची असते की हा आता बघू शकतो तुम्ही, हा माझा फ्रंट म्हणजे मी जर हा ब्लाऊज वेअर केला तर हा माझा असा येईल. आणि इथं बघू शकतो तुम्ही ही पिकॉकची जी साईड आहे तर ती बरोबर आपल्या फ्रंट साईडला येते ही पण. आणि त्यानंतर ही पण पिकॉकची साईड बघू शकता तुम्ही, ही पण आपल्या फ्रंट साईडला येते. म्हणजे दोन्ही पण साईड ह्या आपल्या समोरच्या साईडला आल्या पाहिजे. असं नको व्हायला की एक पाठीमागं गेली म्हणजे एक या साईडला गेली एक ह्या साईडला आली, असं नाही करायचं आहे. तर दोन्ही पण ज्या साईड आहेत तर त्या आपल्या समोरच्याच बाजूला आल्या पाहिजे, याची तुम्हाला इथं काळजी घ्यायची. आणि हा ब्लाऊज बघू शकता तुम्ही आणि हे पिकॉक दोन्ही पण पहा, एकदम जवळून दाखवते मी. तर हा झुमका पिकॉक आहे. तर तुम्हाला डिझाईन्स कशी वाटली पिकॉकची तर ती मला कमेंट करून नक्की सांगा, नक्कीच तुम्हाला डिझाईन्स आवडली असेल. आणि इथं पण बघू शकता मी ह्या साईडच्या गळ्याला जे आहे तर ती पायपिंग केलेली आपण गोल्डन कलरने. आणि इथं पण खाली पायपिंग वगैरे केलेली. आणि त्यानंतर हे लटकन्स बघू शकता तुम्ही, तर हे लटकन्स मी हे पण लटकन आपण बनवलेले आहेत. तर किती सुंदर असे लटकन झालेले आहेत. हे याला सेप मी गोल दिला आहे आणि त्याला पान दिलं आहे, कारण की आपण त्याच्यामध्ये पान स्टोन यूज केले त्यामुळे त्याला पानचा सेप दिला आहे. आणि इथं आपण राऊंडनी मनी वगैरे यूज केले, शुगर बीट्स वगैरे, व्हाईट मनी, परत हे साडीच्या कलरचे मनी वगैरे यूज केले. तर त्यासाठी याला राऊंड शेप घेतलेला आहे मी. तर इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर ब्लाऊज झाला आहे. आणि हे कलर जे आहेत हे ब्लाऊजमध्ये त्यांच्या सॉरी पैठणी साडीमध्ये हे काठावरती कलर होते तर ते आपण यूज केलेले आहेत. आणि ह्या कलरची साडी होती, तर आता साडी काय माझ्याकडे दाखवायला नाही आहे तर त्यामुळं. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं हे तुम्हाला मी जवळून दाखवते कारण की हे एकाड एक मणी आहे, एक साडीच्या कलरचा आहे आणि एक गोल्डन कलरचा बीट्स आहे आणि हे असं बॅकला वर्क आहे. तर तुम्हाला ही जर डिझाईन आवडली असेल तर ही पण डिझाईन आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. ही बॅक डिझाईन कशी बनवायची बॅकची, आणि पिकॉक पण अवेलेबल आहे की पिकॉकची डिझाईन्स कशी बनवायची. तर तुम्हाला आणि याचा चार्ज मी जो आहे तर तो मी 2200 रुपये चार्ज घेतलेला आहे. तर म्हणजे हा ब्लाऊज बनवायला मी वर्क करायला 1700 रुपयाला घेतला होता, 1700 रुपयाला. आणि प्लस त्याच्यामध्ये 300 रुपये जो आहे तर तो स्टिचिंग चार्जेस एक्स्ट्राचा लागलेला आहे, तर तो 300. आणि हे जे आपण लटकन्स बनवलेले तर याचे 200 रुपये चार्जेस लागलेले. तर मग त्यांना हा ब्लाऊज सगळा मिळून मी 2200 रुपये घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई वगैरे ठेवू शकता. मी कमी घेते का जास्त घेते मला कमेंट करून सांगा. मी ahamadnagarमध्ये राहते. मी माझा मोबाईल नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हालाच पण जर असे ब्लाऊज वगैरे करून घ्यायचे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि असे सुंदर सुंदर आरीवर्कचे ब्लाऊज बनवून घेऊ शकता. नगरमध्ये जर जवळपास कुठं राहत असाल तर येऊन व्हिजिट करा. नसल जमत तर आपण कुरिअरनी पण ऑर्डर घेते. तर त्यामुळं नक्कीच हे करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच ब्लाऊज वगैरे कोणाला बनवायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या पुढचे ब्लाऊज जे आहेत तर ते मी नवरीचे दाखवणार आहे, त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की नवनवीन डिझाईन्स काय घेऊन येते मी तुमच्यासाठी. तर चला मग एवढंच आजच्यासाठी, बाय बाय.